रोजा ठेवण्याची कारणं जी आहेत ती ईशपरायणता, म्हणजे रोजाच्या अवस्थेमध्ये माणूस जो आहे तो अधिक धार्मिक होतो. रोजा ठेवणे म्हणजे तो काय फक्त पोटाचा रोजा नसतो. ज्या रोजा बाबतीमध्ये ते मौलाना शहाबुद्दीन रिझवी बोलले ते फक्त पोटाच्या रोजा बाबतीत बोललेले आहेत. रोजा हा तुमच्या नजरेचा असतो, रोजा हा तुमच्या कानाचा असतो, रोजा हा तुमच्या वाणीचा असतो, रोजा हा तुमच्या हाताचा पायाचा पण असतो. की या 30 दिवसांमध्ये, तसं तर 365 दिवसच, मात्र माणूस हा चुकतो कायम, चुका करणारा प्राणी आहे. मात्र या 30 दिवसांमध्ये तुमच्याकडून काही चुकीच्या गोष्टी घडू नये त्याला म्हणतात रोजा. आणि मौलाना ते शहाबुद्दीन रिझवी जे आहे ते फक्त पोटाच्या रोजा बाबतीत बोलत आहेत. पोटाच्या रोजाशी फक्त इस्लामच्या रोजाचा संबंध नाहीये, त्या मौलानांच्या रोजाचा संबंध असू शकतो.
संबंध नाही. म्हणजे रोजा काळात कोणतंही चुकीचं आचरण घडू नये हा त्याचा मुख्य हेतू असतो.
हा त्याचा मुख्य हेतू आहे. दुसरी गोष्ट, मोहम्मद शमी सारख्या प्लेयरच्या बाबतीत बोलताना आपण एक काय म्हणतात की दायरा म्हणा किंवा एक मर्यादा ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे.
तो इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. आंतरराष्ट्रीय खेळाडू होणे म्हणजे गल्लीमध्ये क्रिकेट खेळणं असं नसतं ते. त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी मेहनत करावी लागते. जेवढी स्पोर्ट्समनला जेवढी प्रॅक्टिस महत्त्वाची असते तेवढंच त्याचं डाएटही महत्त्वाचं असतं. एका स्पोर्ट्समनचा 50% जे आहे डाएट किंवा 70% जे आहे ते डाएटवर गोष्टी डिपेंड असतात, त्याचा परफॉर्मन्स कसा असतो. आणि अशा स्पोर्ट्समन ज्यावेळेस एक महत्त्वाची ICC champion trophy खेळत असताना अशा पद्धतीची जी आहे ती गाढवाप्रमाणे वक्तव्य आपण करतो, ह्याची खरं तर त्या मौलानांना लाज वाटली पाहिजे.
मला असं म्हणायचं आहे की त्या मौलानांचं वक्तव्य कुठेतरी त्या खेळाडूच्या मनावर परिणाम करणार असू शकतं किंवा त्याच्या फॅमिलीवर याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. आपण समाजात राहतो तर त्यांच्या याच्यावर निगेटिव्ह होऊ शकतं,
होऊ शकतं ना. तेच आता जे मोहम्मद शमी त्यावेळेस त्याला गरज पडली त्यामुळे त्यांनी ज्यूस पिला, पाणी पिला. आता मे बी न्यूझीलंडच्या मॅचमध्ये तो ज्यूस पिताना पाणी पिताना विचारही करू शकतो की बाबा माझ्यावर कॅमेरा असतील, मी पिऊ का नको पिऊ.
विचार करू शकतो.
मग ह्या गोष्टी बोलताना त्या मौलानाने काळजी घेतली पाहिजे ना. अशा मौलानांना धुवून काढलं पाहिजे, बिलकुल सोडलं नाही पाहिजे मी म्हणतो. आणि ते मुस्लिमांनी केलं पाहिजे. का केलं पाहिजे? कारण अशा लोकांमुळं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे मुस्लिम कार्यरत आहेत त्यांच्या कार्यशैलीवर प्रभाव पडतो, त्याच्यामुळे त्यांना धुवून काढणं गरजेचं आहे. आणि आपण धुवून काढलं 2 दिवस.
किंवा मग अशांमुळे एक दृष्टिकोन देखील बदलतो बघण्याचा, की बाबा एक टार्गेट करणारे जे लोक असतात त्यांना एक संधी आयतं खोलीत मिळतं यांच्या हातात.
त्यांचा उद्देशच तो आहे ना ऍक्च्युली, त्या सगळ्या गोष्टी करून माध्यमांमध्ये आपण सतत सक्रिय राहणं. आणि असे कितीतरी लोक आपण पाहतोच आहे की सुपारी घेतल्यासारखे वक्तव्य करतात आणि त्याच्यामध्ये मुळे मुस्लिम समाज देखील अडचणीत होतो. मुस्लिम आपण म्हणतो की <laughs> एकीकडे फक्त हिंदुत्ववादीच काहीतरी वक्तव्य करतात आणि इथल्या बहुजन समाजाचा वेळ वाया घालवतात, तसे मुसलमानांमध्ये पण आहेत हे मौलाना. ह्यांनी काय केलंय, गेल्या 2 दिवसापासून मुसलमानांचा वेळ वाया घालवलाय.
काय केलं यांनी?
मला एक सांगा की एक प्रकारे अनेक मौलानांकडून असं वक्तव्य केलं जातात की 2 मुलं जन्माला घाला, 4 मुलं जन्माला घाला किंवा मुलं जन्माला घाला, संख्या वाढवा, आणि त्याचा कुठेतरी इतर लोक प्रचारासाठी वेगळा वापर करतात, निगेटिव्ह इम्पॅक्ट पसरवण्यासाठी. तर याबाबत नेमकं काय सांगाल? असं काही कुठे आहे का नमूद की बाबा इतकी मुलं जन्माला घातलीच पाहिजे? म्हणजे अशी वक्तव्य दुसऱ्या समुदायाकडूनही येतात, त्याबद्दल दुमत नाही, पण असं काही आहे का की असं काही करा?
एक लक्षात घ्या, 1400 वर्षापूर्वीची या जगाची लोकसंख्या किती होती हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज या देशाची जगाची लोकसंख्या ही 800 कोटी आहे, भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे.
140.
साधारण तुम्ही देश स्वतंत्र व्हायच्या वेळी 1955च्या वेळी जर गेलात तर या देशाची लोकसंख्या 55 कोटी होती. आता तुम्ही जर साधारण 1400 वर्षापूर्वी गेला तर जगाची लोकसंख्या मी म्हणतो 5 कोटीच्या वर नसेल जगाची, बरं का. त्या काळामध्ये लोकवस्ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नव्हत्या, घरं कमी असायची आणि जागा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असायच्या.
90
आणि त्या काळामध्ये हे फॅमिली प्लॅनिंग वगैरे या सगळ्या गोष्टी लोकांना सुचत नव्हत्या ना. वैयक्तिक आयुष्य म्हणा, मला माझं आयुष्य काहीतरी जगायचंय आणि काहीतरी एक्सप्लोअर करायचंय, हा विचार त्या काळामध्ये एवढा उदात्त स्वरूपामध्ये धारण झालेला नव्हता जगभरामध्ये. त्याच्यामुळे त्या काळामध्ये काय व्हायचं की लोक जी आहेत ती कितीही अपत्य जन्माला घालायची, कारण तो विषयच त्या काळामध्ये नव्हता ना फॅमिली प्लॅनिंग. आता 1400 वर्षापूर्वी तो विषय नव्हता म्हणून या काळामध्ये तुम्ही तो आणू शकत नाही अशातला भाग नाही ना. आज परिस्थिती अशी झालेली की एक एक इंचवरून भांडणं असतात, जागेवरून, पार्किंगवरून भांडणं असतात, सिग्नलवर भांडणं असतात, लोकांना रस्त्यावर पाय ठेवायला जागा नाहीये.
भांडणं असतात.
लोकसंख्या एवढी मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढली. जर आपण माणसानेच बरं का आउट ऑफ the box जाऊन माणसाकडं झुरळ किंवा उंदराच्या दृष्टीने पाहिलं तर आपली लोकसंख्या झुरळ आणि उंदरासारखीच झालेली.
बरोबर.
आणि ह्या एवढी लोकसंख्या माणसाची वाढत असताना कुठल्याही धर्मियांनी लोकसंख्या वाढवा, विशेष करून भारतासारख्या देशामध्ये असं गाढवपणाची वक्तव्यच करू नये, धर्माच्या आधारावरही करू नये आणि धर्म नाकारून देखील करू नये मी तर म्हणतो.
असं